खास संक्रांतीसाठी अगदी संपेपर्यंत आहे तशी कुरकुरीत राहणारी एकदम मस्त अशी खमंग खुसखुशीत तिळगुळाची चिक्की आज मी करते. तर ही चिक्की ना कडक वातड किंवा मग चिवट न होता अगदी संपेपर्यंत आहे तशी कुरकुरीत राहावी यासाठी मी व्हिडिओमध्ये काही खास टिप्स आणि सोबतच पाक ओळखण्याची एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया कशी करायची ही खमंग कुरकुरीत तिळगुळाची चिक्की. तर ही चिक्की करण्यासाठी ना सगळ्यात अगोदर इथे मी तीळ भाजून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक जाड तळाची कढाई गरम करायला ठेवलेली आहे. कढाई हलकीशी गरम झाली की यात आपण एक वाटी सफेद तीळ टाकून घेतलेले आहे. इथे मी गावठी तीळ वापरलेला आहे, तुम्ही याऐवजी पॉलिश तीळसुद्धा वापरू शकता. आता हे जे तीळ आहे ना हे आपल्याला लो फ्लेमवर मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. सतत ढवळत एकसारख्या रंगावर हलक्याशा सोनेरी रंगावर येईपर्यंत हे तीळ मी भाजून घेतले. तर हे बघा, तीळ भाजताना आपल्याला कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे. सतत ढवळत अगदी हलक्याशा सोनेरी रंगावर येईपर्यंत हे तीळ मी भाजून घेतले. तर अशा पद्धतीचे तीळ भाजण्यासाठी ना मला जवळपास एक सहा ते सात मिनिट लागलेले आहे. तीळ आपले भाजून झालेले आहेत. आता हे तीळ मी एका ताटात काढून ठेवते आणि परत एकदा सेम कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता यात मी एक छोटा चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला गूळ टाकून घेते. तर ज्या वाटीने मी तीळ मोजून घेतला होता ना सारख्याच वाटीने इथे गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. तीळ आणि गूळ आपल्याला समप्रमाणात वापरायचा आहे. तर आता हा गूळ मी लो फ्लेमवर व्यवस्थित असा मेल्ट करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे. लो फ्लेमवर सतत ढवळत हा गूळ आपण मेल्ट करून घेणार आहोत. तर हे बघा, गूळ आता पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. तर याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार करताना आहे ना सतत ढवळत राहायचं आहे. तर हे बघा, जवळपास इथे आणखी एक पाच ते सहा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आता गूळ पूर्णपणे फेसाळला आहे आणि सुरुवातीपेक्षा आहे ना गुळाला डार्क रंग आलेला आहे. तर आता आपण याचा पाक चेक करूया. तर त्यासाठी ना इथे मी पाण्यात गुळाचे काही ड्रॉप्स टाकून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीची टणक गोळी होईल इतपत आपल्याला पाक शिजवायचा आहे. आणि ही गोळी ना हाताने तोडल्यानंतर आहे ना पटकन सहज तुटलीसुद्धा पाहिजे अशा पद्धतीचा पाक आपल्याला हवा आहे. पाक झाला की लगेचच मी गॅस बंद केलेला आहे आणि जे भाजून ठेवलेले तीळ होते ना ते आपल्याला पाकात मिक्स करून घ्यायचे आणि एकदम पटापट व्यवस्थित असे मिक्स करायचे. तर ही जी प्रोसेस आहे ना ही आपल्याला एकदम पटापट करायची आहे, कारण आपलं जे मिश्रण आहे ना ते गरम असतं आणि थोडंसं त्याला हवा लागली की ते थंड होत जातं, त्यामुळे नंतर चिक्की सेट होत नाही. मिश्रण पटापट मिक्स केलं की ते लगेचच एका तूप लावलेल्या पोळपाटावर म्हणा किंवा मग ताटावर म्हणा काढून घ्यायचे आणि चिक्की पटापट पसरवून घ्यायचे. पोळपाटाला किंवा मग ताटाला तूप आहे ना आपल्याला सुरुवातीलाच लावून ठेवायचं आहे, म्हणजे सुरुवातीलाच आपण ज्या कोणत्या भांड्यावर चिक्की सेट करणार आहोत ना ते भांडं तुपाने ग्रीस करून ठेवायचं आहे. नंतर हे मिश्रण आहे ना जसं त्याला हवा लागते ना तसं पटकन गार व्हायला लागतं आणि पसरत नाही, त्यामुळे तूप फक्त सुरुवातीला लावून ठेवा. आणि एखाद्या तूप लावलेल्या वाटीने म्हणा किंवा मग लाटण्याने म्हणा तुम्हाला पाहिजे तेवढ्या जाडीची ही चिक्की पसरवून घ्या.
तर हे बघा, अशा पद्धतीने ही चिक्की मी व्यवस्थित अशी पसरवून घेतलेली आहे. बऱ्यापैकी पातळ पसरवून घ्यायचे आणि चिक्की जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंतच त्याला आवडत्या आकारात कट करून घ्यायचं आहे. तर इथे ना मी चौकोनी आकारात ही चिक्की कट करते, तुम्ही तुमच्या आवडत्या आकारात कट करू शकता. चिक्कीला व्यवस्थित कट गरम असतानाच मारून घ्यायचे, नाही तर मग नंतर थंड झाल्यावर चिक्की कट होत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीचे इथे मी व्यवस्थित असे कट मारून घेते. एकदम सोपी झटपट होणारी ही चिक्की आहे आणि एकदम मस्त कुरकुरीत होते. तर हे बघा, पूर्ण व्यवस्थित असे कट मारून घेतल्यानंतर जवळपास एक दहा ते बारा मिनिटासाठी ही चिक्की मी हलकीशी थंड करून घेतली होती. आता आपण चिक्की काढून बघूया. तर हे बघा, अगदी सहज ही चिक्की निघते आणि एकदम परफेक्ट झालेली आहे. त्याला आकारसुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम मस्त त्याला टेक्स्चरसुद्धा आलेले आहे. हे अगदी मार्केटमध्ये मिळते ना तशीच परफेक्ट कुरकुरीत आपली चिक्की बनवून तयार झालेली आहे. तर ह्या मकर संक्रांतीला तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची एकदम मस्त अशी ही खमंग कुरकुरीत तिळगुळाची चिक्की एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.